नमस्ते, गुड मोदी वे मॉर्निंग. मी विद्या गोरे, पुणे DP owner, सर्वांचं स्वागत करते. आपला दुसरा DP सातारामध्ये शाहूपुरी येथे आहे. जानेवारी मंथ एंड धमाकामध्ये एक गुड न्यूज आहे, ज्यामध्ये लॉयल्टी प्रोग्रॅम जो आहे तो 28 जानेवारीपर्यंत एक्सटेंड केलेला आहे आणि या लॉयल्टी प्रोग्रॅमच्या एक्सटेन्शनबरोबरच आणखीन आपल्याला दोन कंपनीने ऑफर्स दिलेल्या आहेत. तर त्या काय ऑफर्स आहेत ते आपण बघूयात. 2026चा मंथ एंड बोनान्झा आणि हा जो पिरियड आहे तो 26 तारखेपासून सुरू झालेला असून 31 जानेवारीपर्यंत आहे आणि त्यामध्ये 28 जानेवारीपर्यंत आपल्याला लॉयल्टी एक्सटेंड केलेली आहे. तर त्यातलं फर्स्ट प्रमोशन आहे, यामध्ये 2500 रुपयाचं सिंगल इन्व्हॉइस, एकच बिल करायचं आहे आणि आपल्याला सहा गिफ्ट ऑप्शन्स दिलेले आहेत. त्या सहापैकी कोणतंही एक आपण दिलेले अमाऊंट जे आहे डिस्काउंटेड DP ती भरून आपण हे प्रॉडक्ट ॲज अ गिफ्ट म्हणून घेऊ शकतो. यातला पहिला जो ऑप्शन आहे त्यामध्ये meal replacement nutritional shake chocolate flavour 649 रुपये भरायचे आहेत. दुसरं ऑप्शन आहे meal replacement nutritional shake kulfi flavour, त्यालाही 649 रुपये भरायचे आहेत. नेक्स्ट आहे Soul Shape soak and stain food washing bowl with strainer, तर याची किंमत 475 आहे. नेक्स्ट आहे shift life go glow boost, हे ज्यूस आहे ज्याने स्किन चांगल्या पद्धतीने ग्लो होते. याच्यासाठी डिस्काउंटेड DP जो आहे तो 415 रुपये भरायचा आहे. नेक्स्ट जी ऑफर आहे त्यामध्ये forest nectar oud 2 in 1 face scrub and mask हा 100 ग्रॅम क्वांटिटीमध्ये 350 रुपये भरून आहे. आणि पुढची ऑफर आहे ज्यामध्ये डिटॉक्स वेल डिटॉक्स ही टॅबलेट 89 रुपये भरून मिळणार आहे. तर बेस्ट मंथ एंड बोनान्झा म्हणून हे एक्सायटिंग प्रमोशन आहे आणि नक्कीच याचा उपयोग आपल्या लॉयल्टी अमाऊंट जी आहे ती 10,000 रुपये करण्यासाठी उपयोग तर होणार आहेच, पण त्याबरोबरच न्यू जॉईनी त्यांनासुद्धा ह्या ऑफर्स घेता येणार आहेत. तर नक्की या ऑफर्सचा फायदा करून घ्या आणि धमाकेदार मंथ एंड जानेवारी 2026साठी प्रयत्नशील राहा.
मंथ एंड बोनान्झामध्ये प्रमोशन पिरियड 26 ते 31 जानेवारी आणि सेकंड एक्सायटिंग प्रमोशन आहे, ज्याच्यामध्ये रुपये 1500चे प्रॉडक्ट एकाच इन्व्हॉइसमध्ये बिल करायचं आहे. तर त्यावेळी आपल्याला पाच गिफ्ट ऑप्शन्स आहेत. या पाचपैकी कोणतंही एक ऑफर DPला घेता येणार आहे. यामध्ये फर्स्ट ऑप्शन आहे वेल पेन ऑइल, ज्याची DP 119 रुपये राहील. नेक्स्ट आहे श्लोका सनस्क्रीन क्रीम SPF 50, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि कॉम्फ्रे आहे, तर याची ऑफर DP 99 रुपये आहे. Forte pack with neem and rosemary हा सेन्सिटिव्ह आणि ॲक्नेप्रोन स्किनसाठीचा फेस पॅक आहे. याची ऑफर DP आहे 49 रुपये. आणि श्लोका fairness cream with rose and honey याची ऑफर DP आहे 69 रुपीज, 69 रुपये. आणि Forte fairness gel with liquorice and aloe vera याची ऑफर DP आहे 39 रुपीज. तर अशा पद्धतीने ह्या ऑफर्सचा आपण नक्कीच फायदा करून घ्यायचा आहे आणि धमाकेदार मंथ एंड होणार आहे, कारण त्यासोबतच आपल्याला न्यू जॉईनिंग ऑफर जी आहे तीसुद्धा सध्या चालू आहे. तर चांगल्या पद्धतीने बिझनेस करण्यासाठी कंपनीने हे एक सपोर्ट सिस्टीम आपल्याला दिलेली आहे, ज्याचा आपण उपयोग करून घ्यायचा आहे.